छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील आणि तमाम रयतेच्या जिव्हारी लागणाऱ्या घटनेचे साक्षीदार म्हणजे तुळापुर आणि वढू बुद्रुक ही दोन गावे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आज आलो आहोत तुळापुर या ठिकाणी. इथून पण इथून आळंदीकडून दहा किलोमीटर अंतरावर तुळापुर हे ठिकाण आहे. इथे बोर्ड पण लागलेला आहे, श्री संभाजी महाराज समाधी स्थळ, आपलं श्री क्षेत्र तुळापुर या ठिकाणी. तर आपण आता पुढे जाणार आहोत, चला.
वयाच्या तेवीस चोवीसाव्या वर्षात बलाढ्य स्वराज्याची जबाबदारी त्यांच्यावर पडली. ते स्वराज्याचे छत्रपती झाले. त्यांनी समर्थपणे स्वराज्याची जबाबदारी पेलली. मुघले, पोर्तुगीज, इंग्रज, आदिलशहा यांच्याशी तसूभरही डगमगले नाहीत. प्रत्येक लढाईत अग्रभागी राहून लढाया जिंकल्या. स्वकीयांच्या कटकारस्थानाला न डगमगता सामोरे गेले. प्रत्येक मराठी माणसाचे काळीज इथे येऊन येथील इतिहासाची उजळणी करून आरपार हलते. डोळ्यांच्या कडा जशा ओलावतात तसेच ऊर अभिमानाने भरून येतो आपल्या शूर पराक्रमी लाडक्या शंभूराजासाठी. शृंगारपूरपासून जवळच असलेल्या संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी येथे छत्रपती संभाजी महाराज सरदेसाई वाड्यात न्यायनिवाडा करत होते. आपल्या स्वकीयांनी मुघलांना इत्यंभूत माहिती पुरवली होती. न्यायनिवाडा सुरू असताना मुकर्रब खानाने अचानक छापा टाकला. छत्रपती संभाजी महाराजांजवळ निवडक सैन्य होते. चारशे ते पाचशे सैन्य होते, तर मुकर्रब खानाकडे चार हजार ते पाच हजार सैन्य असावे. त्यामुळे मराठ्यांचा नाईलाज होता. माघार घेणारे शंभूराजे कसले? त्यांनी खानाचे बरेच सैन्य कामी लावले. आपली संख्या कमी असल्यामुळे मुकर्रब खानाला शंभूराजे मुघलांच्या हातात लागले. औरंगजेब बहादूरगडाला येणार आहे ही माहिती मुकर्रब खानाला कळाली. मग तो बहादूरगडाच्या मार्गाने चालू लागला. वेगाने त्याने प्रवास सुरू केला. वाटेत मुघल सैन्य प्रत्येक टप्प्यावर त्याला मिळत होते. मराठ्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अपयश पदरी पडले. मुकर्रब खान बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला बहादूरगड म्हणजेच आत्ताचा धर्मवीरगड या गडावर पोहोचला. यावेळी धिंड काढून राजांची विटंबना केली. नंतर त्यांना तुळापुर या ठिकाणी आणण्यात आलं.
मंडळी, आपण आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा अश्वारूढ अशी मूर्ती आपल्याला इकडे पाहता येते. याचं दर्शन घेऊया व आपण पुढे जाऊया.
जगणे जगात समयी क्षणभर असावे वनराज व गरुड होऊनी जगावे डोळ्यात दृष्टी अमुच्या हाक श्रवण्या तुळापूर रायगडाची भगव्या ध्वजा सवलडू रणशत्रू मारू झुंजोनी लाख समरे, आम्ही धर्म तारू, खाली न खडग कधी कधी ठेवणार. शिवपुत्र पायी कमी जग जिंकणार. तुळापूरची चिता धगधगे, हृदयात नित्य संभाजी जाळ धगतो, उडीची ती तप्त जाणून तान भुकत्या. तुळापूरच्या चितेची कर्पूर्ण राख जगातील म्लेंछतेची, कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, लढू पांग फेडावया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालवू सईच्या सुताचे, आम्ही मार्ग चालवू जिजाऊ सुताचे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
जय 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 महादेव.
हर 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 हर.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलले, शिवरायांचे कैसे चालले, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याऊनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की।
हर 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम।
तुळापुर येथील समाधी. तुळापुर हे छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेलं गाव पुण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर हवेली तालुक्यात भीमा, भामा, इंद्रायणी या त्रिवेणी संगमाच्या काठावर वसलेला आहे. तुळापुर गावचे प्राचीन नाव नागरगाव असून याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे आजोबा शहाजीराजे भोसले यांना आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांची तुला केली होती. त्या तुला प्रसंगानंतर नागरगावचे नाव बदलून तुळापुर ठेवण्यात आले होते. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे आणि त्यांचे सहकारी परममित्र कवी कलश यांच्या समाध्या असून गावकऱ्यांतर्फे रोज सकाळी नित्यपूजा केली जाते. छत्रपती संभाजी महाराजांनी अत्यंत हाल अपेष्टा सोसून असह्य यातना सहन करून सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या स्वराज्याची आणि धर्माची निष्ठा सोडली नाही. छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षक म्हणून नावारूपाला आले. त्यांच्या अतुलनीय बलिदानाने मराठा साम्राज्याची अस्मिता दृढ झाली. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू दिवस हा बलिदान दिवस म्हणून अत्यंत आदराने आणि प्रेरणादायी भावनेने साजरा करण्यात येतो. त्यांचे हे धैर्य, स्वाभिमान आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पित्याची स्वराज्य भावना जोपासणारा राजा, आई जिजाऊ आणि आपल्या आजोबांचे स्वप्न स्वराज्याचे पूर्ण करणारा महाराष्ट्र देशातले दुसरे छत्रपती आमचे धाकले धनी अशा प्रकारे आपल्या मूल्यावर दृढ राहण्याची शिकवण देते. वढू आणि तुळापुर ही दोन्ही बलिदान स्थळे जिथे महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आजच्या तरुणांसाठी केवळ ऐतिहासिक ठिकाणे नाहीत तर ती प्रेरणास्थळे बनली आहेत. या स्थळांना भेट देऊन प्रत्येक हिंदूंनी त्यांच्या त्यागाची आठवण करून मनात राष्ट्रभक्ती आणि धर्मनिष्ठा जागृत ठेवण्याची प्रेरणा मिळते. आपल्याला तुळापुर या ठिकाणी शिवकालीन गणेश मंदिर पाहता येतं व या गणेशाचं आपण दर्शन घेऊया.
या त्रिसंगमाच्या बाजूला श्री विष्णू महाबल्लाळेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार आठ रोजी झाला होता. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांच्यासाठी काळा घालणारा ठरला. औरंग्याने संभाजी महाराजांचे अतोनात हाल करून ठार मारले. डोळे काढले, जीभ छाटली, एक एक अवयव वेगळा केला. औरंग्याच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर सगळे अवयव टाकले गेले. संध्याकाळ होत आली. गावातील कुणीच मंडळी पुढे जाईना. भल्या पहाटे जनाबाई कपडे धुण्यास गेल्या. आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजा ठार झाला. पंचक्रोशीत बातमी वाऱ्यासारखी पसरली होती, पण पुढे कोण येत नव्हतं. दामाजी पाटील, गोविंद महार, राधाबाई पाटलीन सगळ्या मंडळींनी धावत नदी किनारी झेप घेतली. औरंग्याचं सैन्य छावणीत ढाराढूर झोपलं होतं. सगळ्यांनी अवयव गोळा केले. आता प्रश्न होता, चिता रचायची कोठे? कोणी पुढे येईना. मग गोविंद महार पुढे झाले. त्यांनी आपली जमीन दिली. पाटलांनी गावच्या तरण्या पोरांना वेशीबाहेर गोफणीसकट तयार राहायला सांगितलं होतं. शोकाला अंत नव्हता. सारं गाव अश्रूंनी न्हावून निघालं. नदीकाठी जमलेला तो वढूगाव व तुळापूर गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. त्रिसंगमाच्या किनाऱ्यापासून जवळ एक संगमेश्वराचे मंदिर आहे. शहाजीराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून जिजाऊंच्या हस्ते त्याचे उद्घाटन केले होते. पुरातन हेमाडपंथी मंदिर असून चांगल्या स्थितीत सध्या ते आहे. हे मंदिर म्हणजे काशी विश्वेश्वराचं प्रतीक मानलं जातं. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला कवी कलश यांची समाधी आहे. छंदोगामात्य कवी कलश. ती मैत्री किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झालेत धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझे पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला.
निजाम शेख मुकर्रब खान ह्याला ही पदवी दिली होती. तर मुकर्रब खानाचा व्हिडिओ आपण नंतर पाहणारच आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्याच्या अगोदर आपण या ठिकाणी आले, तुळापूर या ठिकाणी आपण आलो. तुळापूर या ठिकाणी औरंग्याने जेव्हा मुकर्रब खानाला संभाजी महाराजांना पकडण्यासाठी पाठवलं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शृंगारपूरच्या बाजूला असणारं संगमेश्वर या ठिकाणी देसाई वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं. तिथून त्यांना धर्मवीरगड या ठिकाणी आणण्यात आलं. त्याच्यानंतर धर्मवीरगड पासून हे तुळापूर हे अंतर नव्वद ते शंभर किलोमीटर आहे. इथं आणण्यामागचा उद्देश काय होता, तर इथे हिंदूंचं पवित्र असं स्थळ आहे व ते स्थळ म्हणजे कसं, तर या तीन नद्या इथे एकत्र येतात. तीन नद्या कोणत्या, तर पहिली भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्या इथे एकत्र येतात. याच्या या इथे आणण्यामागचा उद्देश नेमका काय असेल, या नद्या इथे एकत्र येतात आणि हे हिंदूसाठी पवित्र स्थान असतं म्हणून संभाजी महाराजांना त्यांनी इथं आणलं आणि इथं छळ करून त्यांना मारण्यात आलं. संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ज्यांनी स्वराज्याची गादी सांभाळली, तेवीस चोवीसव्या पंचवीस सव्वीसव्या वर्षी स्वराज्याची सर्व जबाबदारी त्यांनी पेलली व नऊ वर्षानंतरच छत्रपती संभाजी महाराजांचं इथे बलिदान झालं, या तुळापूर या ठिकाणी बलिदान झालं. तर हे आपण या तीन तीन नद्यांचा संगम पाहूया, त्याचं दर्शन घेऊया. छत्रपती त्यानंतर तुळापूरला का आणलं, तर तुळापूरला आणल्यानंतर कवी कलश व त्यां कवी कलश व छत्रपती संभाजी महाराजांना छळछळ करून मारण्यात आलं, म्हणजे त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. इथे सांगताना खूप दुःख होत आहे की इथं जे हाल केलंय ते सांगताना पण अंगावर काटा येतोय. सांगण्यामागचा हाच उद्देश आहे की आपली आपला जो धर्म आहे त्याच्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं ते विसरता कामा नये. आपण इथं तुळापूरमध्ये प्रत्येक हिंदू व्यक्तीने इथं यावं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घ्यावं, कवी कलशांचं दर्शन घ्यावं. त्याच्यानंतर आपण आता या, यानंतर आपण वढू बुद्रुक या ठिकाणी जाणार आहे. तर तुळापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना इथं मारण्यात आलं, खूप छळछळ करून मारण्यात आलं आणि त्याच्यानंतर या नदीच्या आजूबाजूला त्यांचे शरीराचे तुकडे टाकण्यात आले. त्यानंतर नदीच्या आजूबाजूला तुकडे टाकले, नंतर गावात दोन एक या तुळापूर गावात दोन एक लाख सैनिक ठेवले व त्यांना अशी हे केली, सर्व गावामध्ये सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांना कोणी अग्नी देव देणार नाही व दिल्यास त्याला त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, मध्ये त्याला मृत्यूदंड देण्यात येईल असं औरंग औरंग औरंग्यानं सांगितलं. त्याच्या वढू बुद्रुक या ठिकाणी पण एक समाधी आहे, छत्रपती संभाजी महाराज कवी कलश असतील व तुळापूर या ठिकाणी पण छत्रपती संभाजी महाराज कवी कलश यांची समाधी आहे. तर इथून आपण पुढे जाणार आहोत वढू बुद्रुक या ठिकाणी. तर चला मित्रांनो, वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. चला.
सिंहों के नहीं ले हंडे, रत्नों की नहीं बोरिया, हंसों की नहीं पातिया, साधू न चले जमात. म्हणजेच सिंहांच्या झुंडी नसतात, रत्नांच्या अनमोल मोठमोठ्या गोण्या नसतात, हंसांच्या पंक्ती नसतात व साधू जमावाने चालत नसतात. त्यांच्या विलक्षण मृत्यूप्रसंगातील स्वतः कवी कलशांनी केलेले वर्णन आणखी बोलके आहे. स्वतः आलमगीरानेच त्यांना पाहिल्यावर ताजीम दिली. राजन हो तुम साचे, खूब लढे तुम जंग, तुव तप तेज निहार के तखत त्यजत औरंग. यावन रावण की सभा, शंभू बंदो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलो रणरंग. जो रवि छबी लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहारिके तरवत तजो अवरंग. म्हणजेच सिंदुराने लाल झालेल्या बजरंग बलीप्रमाणे शंभूरूप पाहून, सूर्यास पाहून काजवा चमकला. प्रभावीन होऊन तख्तावरून खाली उतरून मसनदीवर ताजीम देण्यासाठी आला. यवनकाळ रावणाच्या सभेत सिंदुराप्रमाणे लालेलाल झालेले शंभूराजा हनुमान बंदिवान अवस्थेतील प्रमाणेच तो शोभत होता. खरे तर कवी कलश हा स्वतंत्र संशोधन व अभ्यासाचा विषय आहे. संभाजीराजांच्या नंतर छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांच्या मुलास तंजावरला असताना स्वतंत्र जहागिरी देऊन आपल्या पदरी ठेवले होते. काळ समोर उभा तरीही ललकारितो नभा, धर्मवीर हा मराठा शेर शिवबाचा शंभू छावा. जवनी धर्म होता कौर्य, जागवी धर्म गाजवी शौर्य, तख्त झुकिवितो सख्त मराठा मर्द शिवा का छावा. शंभू समशेरीचे पुण्य जाहली स्वराज्य दौलत, धन्य बेशक रणमर्द मराठा मर्द शिवा का छावा. काळ समोरी उभा तरीही ललकारितो नभा, धर्मवीर हा धर्म मराठा मर्द शिवा का छावा. पितृधर्मी अखंड यज्ञ जरी आग तरीही सुज्ञ, पुत्र असा जन्मावा जैसा मर्द शिवा का छावा. बुधभूषण काव्य हा सात शतकी दिव्य, नखशिखांत संस्कृत मराठा मर्द शिवा का छावा, मर्द शिवा का छावा. वढू बुद्रुक येथील समाधी. छत्रपती संभाजी महाराजांनी दुसरी समाधी शिरूर तालुक्यात भीमा नदीकाठी असलेल्या वढू बुद्रुक हे तुळापूरपासून भीमा नदीच्या पलीकडे असले तरी रस्त्याने जाताना सुमारे दहा किलोमीटर वळसा घालून जावे लागते. वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र शाहू महाराज यांनी उभारलेली समाधी वृंदावन आहे. शेजारीच कवी कलश यांची सुद्धा समाधी आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील काही मोजके आणि महत्त्वाचे प्रसंग दाखवणारे संग्रहालय सुद्धा आपल्याला पाहता येतं. राज्य सरकारने वढू तुळापूर या दोन्ही ऐतिहासिक स्थळांचा विकास करण्यासाठी दोन हजार चोवीस साली सुमारे तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा विकास आराखडा निधी मंजूर केला आहे. दोन हजार चोवीसमध्ये दोनशे सत्तर कोटी रुपयांचा विकास कामाचे मार्च दोन हजार चोवीसमध्ये उद्घाटन केले आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान ही एक घटना नाही, तर ते एक प्रेरणादायी उदाहरण आहे. ते आजही आपल्याला ध्येयासाठी संघर्ष करण्याची आणि कोणत्याही परिस्थितीत हार न मानण्याची ऊर्जा देते. प्रत्येक हिंदूचं परम कर्तव्य, जसं आपण रायगडी जातो छत्रपती शिवाजी महाराज व रायगडाचं दर्शन घेण्यासाठी, तसंच या तुळापुर व वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या समाधीपुढे नतमस्तक झालंच पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांना मराठीसह संस्कृत, फारसी, उर्दू, ब्रज, इंग्रजी यांसारख्या अनेक भाषांचे ते जाणकार होते. अनेकदा फिरंग्यांशी बोलणी व पत्रव्यवहार त्यांनी केला होता. अतिशय हुशार, कर्तबगार, अनेक विद्या व कलांचे अधिपती व सर्व गुण संपन्न असेच धाकल्या छत्रपतींचे व्यक्तिमत्व होते. एकूण तेरा भाषा ते बोलू शकत होते. छत्रपती संभाजी महाराजांनी तीन ग्रंथ लिहिले, नखशिखांत, नायिकाभेद, सातशतक. छत्रपती संभाजी महाराज संस्कृतचे उत्तम जाणकार होते. बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ तर नायिकाभेद, नखशिख आणि सातशतक ब्रज भाषेतले ग्रंथ आहेत.
मंडळी, तुळापूर पासून आपण आत्ताच छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीचं दर्शन घेऊन आलो. त्यानंतर आपण वढू बुद्रुक या ठिकाणी आलो. वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. तसेच तुळापूर या ठिकाणीही छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. तुळापा तुळापूर पासून दहा किलोमीटर अंतरावर हे वढू बुद्रुक आहे. वढू बुद्रुक मध्ये त्यांना अग्नि डाग देण्यात आला. याच्या पाठीमाग हे कारण होतं की तुळापूरमध्ये औरंगजेबाचे दोन ते दोन एक लाख सैन्य तिथे होते व गावाला त्यांनी धमकी दिली होती की बाबा कुणी अग्निडाग द्यायचा नाही. त्याच्यानंतर काही गावातील लोकांनी शिवले तसेच बाकीच्या काही गणपत महाराज असतील व काही गावातील मंडळी असेल त्यांनी हे धाडस केलं व छत्रपती संभाजी महाराजांचे जे नदीकाठचे तुकडे म्हणजे शरीराचे जे तुकडे केले होते ते गोळा करून ये या ठिकाणी वढू बुद्रुक या ठिकाणी आणले व इथं अग्निडाग दिला. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजां छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांनी जे स्वराज्यासाठी केलं ते आपण विसरता कामा नये. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान म्हणजे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम प्रतापी महापराक्रमी एक ही शंभू राजा था, परम प्रतापी महापराक्रमी एक ही शंभू राजा था. हे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान जोपर्यंत आपण या जगात आहे तोपर्यंत आपल्या मनात धगधगत ठेवा ही सगळ्यांना विनंती. जय शिवराय, जय शंभूराजे.